महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat police ठाण्यासाठी दामिनी पथकाचे नवे वाहन दाखल. karjat पोलीस ठाण्यासाठी महिलांच्या सुरक्षेसाठी कार्यरत दामिनी पथकासाठी नवे दुचाकी वाहन दाखल झाले आहे. 21 मार्च रोजी सकाळी या स्कूटी गाडीचे लोकार्पण करण्यात आलं आहे आणि यावेळी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. महिला सुरक्षेसाठी दामिनी पथक शहरात अधिक सक्षम होणार असून 112 हेल्पलाईनवर कॉल करताच महिलांना त्वरित मदत मिळणार आहे. दामिनी पथकात एकूण 13 महिला पोलीस कर्मचारी कार्यरत असणार आहेत आणि ज्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक, महिला हवालदार, महिला पोलीस नाईक आणि महिला पोलीस शिपाई अंमलदार यांचा समावेश आहे. शहरातील शाळा, महाविद्यालयाजवळ होणाऱ्या छेडछाडीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हे पथक अधिक प्रभावीपणे कार्यरत राहणार आहे. आणि विशेष म्हणजे कर्जतमध्ये महिलांविरोधात गंभीर गुन्हे घडले नसले तरी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी दामिनी हे पथक पूर्ण ताकदीनं काम करणार आहे. महिला सुरक्षेसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय असून महिला प्रशासनाने महिलांच्या सुरक्षेसाठी घेतलेल्या या पावलांचे सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. महिला सुरक्षितता हा पोलीस प्रशासनाचा सर्वोच्च प्राधान्यक्रम राहणार आहे. raigad karjat, jagdish dagade. अशाच महत्त्वाच्या, ताज्या आणि ठळक बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा maharashtra majha.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.